आज आपल्या शेतात राखण द्यायची होती म्हणून सकाळी पटापट उठून पहिले देवपूजा केली. नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले होते दहा आणि आम्ही निघालो होतो आमच्या शेतावरती राखण द्यायला. रानामध्ये जाताना आम्ही सोबत घेऊन गेलो आंब्याची कलम. राखण ही आपल्या शेतात दिली जाते म्हणून आम्ही आमच्या वाड्याजवळ देतो. राखण म्हणजे काय, एक पारंपरिक पद्धतीने चालत आलेले एक जुनी प्रथा. आपल्याला होणाऱ्या आपल्या जमिनीमध्ये अडचणी किंवा आपण शेती करताना आपल्या शेतामध्ये होणाऱ्या अडचणी याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे म्हणून आपण आपल्या देवाला नारळ आणि कोंबड्याचा बली देतो. फायनली मित्रांनो, आपली राखण झाली चालू. फायनली मित्रांनो, आपण आपल्या देवाला तीन नारळ दिले आणि आपण पुढची तयारी चालू केली. आमच्या देवाला तीन नारळ आणि एक कोंबडा हा त्या प्रथेनुसार देतो. आपल्या देवाला कोंबड्याचं कालीज लागतं म्हणून आपण पटकन आग पेटवली. फायनली आपल्या देवाला कोंबडा देऊन झाला आणि आपण तयारी केली कोंबड्याचं कालीज भाजायची. फायनली यशाने आमच्या कोंबडा आणि कालीज लगेच भाजून घेतला. कालीज झालं भाजून आणि आम्ही तयारी करायला घेतलेली देवाला वाड्या ठेवायची. अख्ख्या शेवटीला देवाचा शेवटचा मान देवाला पटापट वाड्या ठेवून घेतलेल्या आणि त्या वाड्या आल्या अख्ख्या शेवटीला आमच्या हातात. खोबरा आणि कालीज खाऊन अख्ख्या शेवटीला आमची राखण संपली. फायनली मित्रांनो, राहिलेला कोंबडा आम्ही घरात येऊन चटणी मीठ लावून भाजून खाल्ला. मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.